लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पाच मार्चच्या भागामध्ये गोंधळी सांगतात, आता गोंधळाचा सगळे विधी संपन्न झालेले आहेत. आता मात्र नवरा नवरीने एकमेकाच्या अंगावरती भंडारा उधळायचा आहे. हे करताना आता मात्र ज्या वेळेला कला थोडासा भंडारा उधळते तर इकडे अद्वैतला खोकला येतो. अद्वैत कलाकडे रागाने बघतो आणि दोघांचं काहीतरी बिनसतं. मग दोघं एकमेकांच्या अंगावरती हाताने मुठी मुठी घेऊन भंडारा उधळायला लागतात. पहिला अद्वैत भंडारा घेतो आणि थाडकन कलाच्या अंगावरती उधळतो. मग कला काय मागे हटते का? कलासुद्धा तेवढाच रागारागात तो भंडारा हातात घेऊन रागारागाने तो भंडारा त्याच्या अंगावरती उधळते. दोघांचे आता मात्र भंडारा खेळण्याचा खेळच रंगलेला असतो. एकमेकांच्या हातावरती अंगावरती भंडारा उधळत उधळत एकमेकांवरती राग काढत काढत दोघंजण आता मात्र भंडाऱ्याचा खेळ खेळत असतात. त्याच वेळेला इकडे आता गोंधळी म्हणतात, कसं आहे ना, म्हणजे आत्तापर्यंत आम्ही इतके गोंधळाचे कार्यक्रम केले पण एकमेकांच्या रंगामध्ये इतक्या प्रमाणात रंगणारी ही जोडपी मात्र कमीच. तुम्ही दोघंजण आयुष्यभर एकमेकांच्या रंगामध्ये रंगून जाल हे मात्र निश्चित, असं म्हणत गोंधळी आता दोघांनाही आशीर्वाद देतात. अखेर गोंधळाचा विधी संपन्न होतो. मग कपडे वगैरे बदलून आता सगळ्यांच्या समोर येण्यासाठी दोघंजण आशीर्वाद घेऊन आतमध्ये कपडे चेंज करण्यासाठी जातात. तोपर्यंत इकडे मात्र रोहिणी मुद्दाम मुद्दाम संगीताला त्रास देण्यासाठी एक ग्लास खाली पडते, फोडते आणि म्हणते, एक्सक्यूज मी, माझ्या हातून जरासा हा ग्लास फुटलाय, जरा ही साफसफाई करून घ्या बरं, असं म्हणत मुद्दाम संगीताला ती कामाला लावते. त्याच वेळेला राहुल हे सगळं बघतो. राहुल हे बघतो आणि तो विचार करतो, ही तर ही तर काजू आणि कलाताईची आई आहे. आणि तो विचार करतो, खरं तर आज या लोकांना सन्मानाने या प्रोग्राममध्ये बोलवण्यात यायला हवं होतं, पण यांना चोरासारखं सफाई कामगार बनून यावं लागते, त्याला खूप वाईट वाटतं. रोहिणी विचार करत असते, हा राहुल गेला कुठे, म्हणजे इथे बिझनेस ओळखी वाढवायच्या तर हा कुठे दडून बसलाय, म्हणून ती आता राहुलला शोधायला जाते. मग नैना आणि राहुल जिकडे असतात तिकडे ती येऊन पोहोचणार आणि त्यांना पाहणार. तितक्यात दोघंजण लपतात आणि आता रजनी येते आणि वंस चला ना तिकडे तुम्हाला बोलवतायत आबा, असं म्हणत रोहिणीला बोलवते. मग रोहिणी म्हणते, तू हो पुढे, मी आलेच. रोहिणी तिकडून निघून जाते. तोपर्यंत कला आणि अद्वैत कपडे चेंज करून आलेले असतात. मग आता प्रदीप आपल्या हातामधला एक विडा अद्वैतच्या हातात देतो आणि म्हणतो, या घराचा वंश वाढवण्याचा आणि या घराची पुढील सगळी जबाबदारी मी आजपासून तुझ्या हातामध्ये सोपवतो. माझं लग्न झालं तेव्हा ना मला आबांनी हा विडा देत सांगितलं होतं की आता वंश तू वाढवायचा आहेस, तसंच मी तुला हा विडा देतोय, असं म्हणत घराण्याची परंपरा पाळत आता प्रदीपने तो विडा अद्वैतच्या हातात दिल्यावरती मग पत्रकार म्हणतात, सर सर तुमचा फोटो. यावरती अद्वैत म्हणतो, हा घ्या ना. त्यावेळेला पत्रकार म्हणतात, सर जोडीने फोटो. मग अद्वैत कलाकडे येतो. त्यावेळेला कला हसत असते. अद्वैत म्हणतो, काय झालं? कला सांगते, फोटो हवा असेल ना तुला तर प्रेमाने सगळ्यांच्या समोर प्लीज फोटो असं म्हण. मग मात्र अद्वैतचा नाईलाज होतो, कला चल ना प्लीज फोटो काढूया आपण, असं म्हणत सगळ्यांच्या समोर आता मात्र अद्वैत आता कलाचं सगळं ऐकत तिला प्लीज म्हणतो. मग कला फोटो काढायला तयार होते. फोटो काढताना कला खूप खुश होत असते. अद्वैत म्हणतो, काय झालं, इतकं खुश व्हायला झालं तरी काय, इतका तुला आनंद झालाय तरी कसला, मनातून आनंदाच्या उकळ्या फुटतायत वाटते. यावरती अधिकच स्माईल करत कला सांगते, कसं आहे ना, जरा आपला दुःख बाजूला ठेवून दुसऱ्यांच्या आनंदासाठी आपल्या मनाला मुरड घालायला लागते. कसं आहे बघ तरी आजूबाजूला आपण दोघं हसून हसून फोटो काढतोय, आपण दोघं एकत्र आहोत म्हणून आबांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघ, आणि त्या आनंदासाठी माझी स्वतःची दुःख बाजूला ठेवून मी इथे फोटो काढायला उभी आहे, असं म्हणत ती अद्वैतला टोमणा मारते. अद्वैत म्हणतो, हिचा माज काय कमी होत नाहीये. आणि अद्वैत सुद्धा पत्रकारांच्या समोर आता हसून हसून कलाला जवळ घेऊन घेऊन फोटो काढत असतो आणि बाकी सगळ्या जणांना हे खूप छान वाटत असतं, दोघांचं नातं सुधारतंय असं वाटत असतं. पण सरोजला मात्र खूप खूप राग आलेला असतो. मग पत्रकार म्हणतात, मॅडम तुमचा सोलो फोटो. त्यावरती कला म्हणते, नको नको माझा सोलो फोटो नको. अद्वैत म्हणतो, का, आत्ता तर खूप एन्जॉय करत होतीस फोटो काढणं, काढा काढा, तुम्हाला जितके फोटो हवेत ना मॅडमचे सोलो तितके फोटो तुम्ही काढा, असं म्हणत अद्वैत पत्रकारांना कलाचे मुद्दाम, ती नको म्हणते ना मग मुद्दाम फोटो काढायला सांगतो. कला आता एकटीचेच फोटो देत असते. कलाचे खूप सारे सोलो फोटो काढले जातात, जेणेकरून दुसऱ्या दिवशीच्या पेपरची हेडलाईन कलाच्याच फोटोनी भरणार असते. आता मात्र कलाचे फोटो काढून झाल्यावरती कला थोडीशी ऑकवर्ड होते, एका बाजूला येऊन उभी राहते. तोपर्यंत आता प्रतिष्ठित सगळे मंडळी आली असतात आणि त्यातल्या प्रतिष्ठित बायका ज्या भरजरी दागिने घालून आलेल्या असतात त्या कलाकडे पाहतात आणि म्हणतात, किती सुंदर आहेत ना हिच्या कानातले, किती सुंदर आहेत. म्हणजे चांदेकरांची मोठी सून म्हटलं तर हिला काही दागिन्यांची कमी असणार आहे का? मोती म्हणू नका, पाचू म्हणू नका, हिरे म्हणू नका, सगळ्या दागिन्यांनी मढली असती. हिच्या जागी दुसरी कोणी असते ना तर नको नको ते दागिने घालून वेड्यासारखी मढून आली असती. पण ही हिने आपलं अस्तित्व जपलंय बरं का. म्हणजे इतक्या सगळ्यामध्ये आपलं वेगळेपण जपत साधे सिंपल दागिने होममेड घालत किती सुंदर आणि एलिगंट दिसते ही. यावरती अद्वैत म्हणतो, कसली एलिगंट, माज आहे हा माज, असा अद्वैत मनातल्या मनात बोलतो. पण या बायका कलाचं कौतुक करताना थकतच नसतात. कलाने घातलेले सिंपल सुंदर सोबर दागिने, स्वतः बनवलेले दागिने बघून त्यांना कलाचं खूप कौतुक वाटतं. म्हणजे चांदेकरांच्या इतक्या मोठ्या घराण्यात सुद्धा स्वतःचं अस्तित्व वेगळं ठेवणारी ही मुलगी काही औरच. सगळेजण कलाचं कौतुक करत थकत नसतात. सरोज आणि अद्वैतला मात्र हे काही पटत नसतं.
अद्वैत विचार करत असतो, आबाने दिलेले एक्सक्लुझिव्ह इतके एक्सपेन्सिव्ह दागिने घालायचे तर ही आपले साधे मोत्याचे दागिने घालून बसलेली आहे. तोपर्यंतच त्या सगळ्या जणी सरोजकडे येतात आणि सरोज, अगं तुझी सून ना नावाप्रमाणे अगदी नक्षत्र आहे बरं का, म्हणजे बघ ना कला आहे आणि तिच्या अंगात पण किती कला आहेत, तिने घातलेले दागिने किती सुंदर आहेत, इतके सुंदर दागिने आम्ही आत्तापर्यंत पाहिलेच नाही, म्हणजे बघ ना किती छान पद्धतीने त्याची घडण केलेली आहे, खरंच तुझ्या सुनेचं आम्हाला कौतुक वाटतं बरं का, असं म्हणत त्या सरोजकडे कौतुक करत असतात. सरोज मात्र त्या कौतुकाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत जेवून जा बरं का, असंच तुम्ही जाऊ नका असंच त्यांना सांगत असते. त्यानंतर ती कलाकडे येते आणि म्हणते, तुला मजा येत असेल ना हे सगळं करायला, म्हणजे आम्ही दिलेले दागिने न घालता हे दागिने घालून चांदेकरांची इभ्रतीला काळीमा फासायचं काम तू करती आहेस, पण तुला या सगळ्यामध्ये मजा येत असेल. गुपचूपपणे शांतपणे उभी राहा, उगाच सगळ्यांसमोर माज दाखवत फिरू नकोस. यावरती कला मात्र आता हसूनच तिच्याकडे पाहत असते, कारण चार लोक बघत असतात, चार लोकांमध्ये सरोज ओरडते आणि मी तोंड पाडून बसते, हे जर बाहेर पडलं तर पत्रकारांना तेवढीच खबर बात होईल आणि चांदेकरांची इभ्रत धुरला मिळेल, म्हणून बिचारी कला मात्र आता हसत असते. पण सगळ्यांचं लक्ष कलाकडे असतं. कला तितकीच सुंदर, तितकीच सोबर आणि इतकीच सिंपल वाटत असते, त्यामुळे सगळ्यांना कलाचे दागिने, तिची वेशभूषा हे सगळं सगळं आवडलेलं असतं. तोपर्यंत आबा आता राहुलचं कौतुक करत असतात आणि म्हणतात, माहिती आहे का आमच्या जयपूरच्या प्रोजेक्टमध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आला होता, पण आयत्या वेळेला आमचा राहुल तिकडे गेला, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले आणि अगदी स्मूथली सगळं हँडल करून आला. असं म्हणत ते राहुलचं कौतुक करत असताना रोहिणी मा कुठे आहे हा राहुल, म्हणजे ह्याचं काही कळतच नाहीये असं म्हणत राहुलला इकडे तिकडे शोधत असते. तोपर्यंत आता मात्र प्रदीप येतो आणि अद्वैत आणि कला तुम्ही माझ्यासोबत चला ना, म्हणजे माझे आर्ट सर्कलचे काही मित्र आले त्यांची ओळख करून द्यायची आहे. अद्वैत म्हणतो नाही ते तुमच्या आर्ट सर्कलचे आहेत ना, तुम्ही बघा. यावरती प्रदीप म्हणतो असं काय करतोयस, अरे त्यांच्याशी जरा भेट, म्हणजे फक्त तुझ्या बिझनेसच्याच लोकांशी तू भेटणार का, कला तुला काही प्रॉब्लेम नाहीये ना? कला म्हणते नाही, कलाक्षेत्रातल्या लोकांना भेटायला मला नेहमीच आवडतं, आम्ही येतो ना, असं म्हणत ती प्रदीपला मी अद्वैतला घेऊन येते असं सांगते. अद्वैत म्हणतो तुझं चाललंय काय, तू हे मुद्दाम करतेस ना, म्हणजे मी नाही म्हटलं की तू हो म्हणणार. कला म्हणते कसं आहे ना, कधीतरी दुसऱ्यांच्या आनंदासाठी आपण काहीतरी केलं तर काही फरक नाही पडत आहे. अद्वैत म्हणतो चल तुला मिरवायची जास्त गरज आहे ना, असं तिच्या हाताला धरतो आणि तिला ओढत ओढत आता तिकडे घेऊन जातो. तोपर्यंत इकडे आता नैनाला समजवत असताना राहुल तिला सांगत असतो, इतक्यात पोलिसांची एंट्री होते. आता पोलिसांची एंट्री झाल्यावर ती नैना गडबडते, नैना घाबरते, आपलं तोंड लपवायला लागते. राहुल म्हणतो मी तुला म्हटलं होतं ना या सगळ्यामध्ये उगाचच तू खूप मोठा तमाशा करते आहेस, चल आता आता निघून जा इथून, असं म्हणत तो तिला लपण्यासाठी सांगतो. तोपर्यंत इकडे आता सोहम संगीताचा फोटो काढतो आणि काजूला पाठवतो. काजू तो फोटो पाहते आणि आई आई गेली इकडे चांदेकरांच्या घरात. आता मात्र काजूला जबरदस्त धक्का बसतो. काय गरज होती आईला तिकडे जाण्याची, आणि हे जर का बाबांना कळलं तर, असं म्हणत आता मात्र काजू जबरदस्त शॉकमध्ये असताना सोहमचा तिला मेसेज येतो, खरं तर हे सगळं मला खूप वाईट वाटते तुला पाठवायला, पण मला हे सगळं बघून पण वाईट वाटतंय. सन्मानाने तुम्हाला आजच्या दिवसाला घरी बोलवायचं तर अशा पद्धतीने काकूंना यायला लागतंय, मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. तोपर्यंत आता मात्र प्रदीप आपल्या आर्ट सर्कलच्या मित्रांना कला आणि अद्वैतची ओळख करून देतो. हा अद्वैत आमचा सगळा बिझनेस एम्पायर हाच सांभाळतो, सर्वे सर्व आमचा चांदेकरांचा उत्तराधिकारी, आणि हे सगळं हा सांभाळतो अगदी स्मूथली. आणि ही आमची कला, तुम्हाला माहिती आहे का, आमच्याकडे ज्या वेळेला देवी आईचा उत्सव होता तेव्हा ती मूर्ती बनवलेली. त्यावरती तो माणूस म्हणतो, खरंच तुमची कला इतक्या कलागुणांनी संपन्न आहे ना, मी ती मूर्ती पाहिली होती, किती सुंदर मूर्ती, आणि त्याचे डोळे तर इतके बोलके, खरंच बाळा तू खूप मोठी कलाकार आहेस, आणि त्याच वेळेला तुझी आणि अद्वैतची ओळख झाली का, असं म्हणत ते आता अद्वैत आणि कला यांच्या लव्ह स्टोरीमध्ये इंटरेस्ट दाखवायला लागतात आणि म्हणतात, खरंच म्हणजे तुझे हात न कलाकाराचे आहेत, इतकं चांगलं कलाकार कोणी करू शकत नाही, तुझ्यामध्ये खरंच तो खूप गुण आहे. यावरती आता मात्र प्रदीप म्हणतो, कसं आहे ना, यांचं ना हँड हँड अँड क्राफ्टचा बिझनेस सुद्धा आहे किंवा ह्यांचं एक दुकान सुद्धा आहे. यावरती अद्वैत म्हणतो, पिढीजात बिझनेस असणं आणि छोटंसं दुकान असणं याच्यामध्ये खूप फरक आहे. अद्वैत कलाला डिमोटिवेट करण्याची एक संधी सोडत नसतो, पण कला मात्र या सगळ्यामध्ये काहीच बोलत नाही. प्रदीपला खूप राग येतो. इकडे संगीता घरी येते, तोपर्यंत चिडलेला दिनकर तिला म्हणतो, कुठे गेली होतीस? यावरती संगीता म्हणते, लेकीच्या इथे गेले होते, तिचा आज गोंधळ होता, तो सगळा सोहळा मी कसा मिस करू? यावरती दिनकर म्हणतो, पण तुला काय गरज जायची? त्यावरती संगीता म्हणते, नाही, माझ्या लेकीसाठी मला जायलाच पाहिजे होतं. इकडे तोपर्यंत अद्वैत चिडलेला असतो, तो स्टोर रूममध्ये येतो. स्टोर रूममध्ये ज्या वेळेला अद्वैत येतो, कला म्हणते, तू इथे, तू आत्ता इथून निघून जा. यावरती अद्वैत म्हणतो, आत्ताच मला तुझ्याशी आत्ताच बोलायचं आहे. यावरती कला म्हणते, काय बोलणं तुझं? अद्वैत म्हणतो, तुला कुणी सांगितलेलं नैनाची मिसिंग कंप्लेंट चांदेकरांच्या नावाने नोंद करण्यासाठी? तू का केली चांदेकरांच्या नावाने नैनाची मिसिंग कंप्लेंट? असं म्हणत अद्वैत चिडतो, कलावरती खूप रागवतो. आता मात्र कला याला काय उत्तर देणार? आणि आता या गोंधळ आणि जागरणाच्या रात्री अद्वैत अजून एक भयानक गोष्ट करणार असतो, तो स्टोर रूमचा दरवाजा बंद करून कलाला मिठीत घेणार असतो. या सगळ्या प्रकाराला कला कशी रिॲक्ट करणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.